सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील व माजी खासदार संजयकाका पाटील यांची भेट, भाजपामध्ये प्रवेश करण्याची शक्यता. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी माजी खासदार संजयकाका पाटील यांची भेट घेतली. सांगली जिल्ह्यातील चिंचणी येथील संजयकाका पाटील यांच्या निवासस्थानी या दोन नेत्यांची बंद खोलीत चर्चा केली. ही सदिच्छा भेट असल्याचे सांगितले जात असले तरी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी माजी खासदार संजयकाका पाटील यांच्यात सविस्तर राजकीय चर्चा झाली. यावेळी युवा नेते प्रभाकर पाटील उपस्थित होते. माजी खासदार संजयकाका पाटील यांचा भाजप प्रवेशाचा मुहूर्त ठरला असून याबाबत वरिष्ठांशी चर्चा करून अंतिम निर्णय घेतला जाणार असल्याची शक्यता सूत्रांनी दिली. विधानसभा निवडणुकीवेळी तासगाव कवठेमहांकाळ हा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या वाट्याला गेल्याने माजी खासदार संजयकाका पाटील यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून निवडणूक लढवली होती. मात्र आता पुन्हा संजय काका पाटील हे भाजपामध्ये घर वापसी करणार असल्याचे सर्वत्र बोलले जात आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.